देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जय.
हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका भावेश आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग म्हणजे आपण जेजुरीला आलेलो आहोत, जेजुरी फिरण्यासाठी. तर पावसात तुम्ही इकडे ह्या साईडून नाही दिसत, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आज आपण सर्व खताते परिवार जेजुरीसाठी आलेलो आहोत. जय मल्हार. हे बघा, यूट्यूब चॅनलवरती जर काही नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो कसा वाटला ब्लॉग. तर आपण सकाळी पाच साडेपाचलाच पोचलेलो आहोत तिकडे, हे ट्रॅव्हलर घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण थोडे फ्रेश वगैरे होणार आहोत, तिकडे रूम वगैरे घेतलेला आहे, तर फ्रेश होणार आहोत आता आपण. तर भेटूच थोड्या वेळाने. हे वरती पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे बघा हवाई जहाज उडतोय, पॅराशूट लावलेला आहे त्याला. आणि हा इकडे विनोद दादा आहे, तो चाललाय तिकडे गाडीमध्ये, ड्रायव्हर झोपलेत काय बघायला. चला तर आपण फ्रेश वगैरे होऊया. फायनली गाईज आपण फ्रेश वगैरे होऊन आपण निघालेलो आहोत. तर पहिले आपण एक ॲड्रेसवरती जाणार आहोत, सोनार गल्ली म्हणून. तर तिथे देव बनवून घेणार आहोत. ऊन पण खूप आहे आज. हे सर्व माझ्या मागे आहेत सर्व, हे बघा लेडीज आहेत आणि जेंट्स पुढे आहेत. पाहू शकता मित्रांनो सर्व लोक कसे इकडे भंडारा वगैरे लावलेले आहेत. आणि इथे श्री तामड देवस्थानक जेजुरी असं वरती नाव लिहिलेलं आहे, ते पाहू शकता. तिकडं निळा झेंडा आहे, जय भीम इथे तो लिहिलेला आहे. आणि इथून एंट्री आहे, आपण जेजुरीला इथून वर जाणार आहोत. सर्व लोक कसे भंडारा लावून उभे आहेत पाहू शकता तुम्ही. हे बघा दादानी एक मस्त चांगला भंडारा लावलेला आहे. आणि आपली फॅमिली सर्व इकडे गेलेली आहे पुढे. तर आपण जाणार आहोत. पहिलं जे कुलदैवत असतं ते कुलदैवत बनवून घेणार आहोत मित्रांनो आपण. आता फायनली मित्रांनो आम्हाला देव सा मिळालेले आहे आणि आता त्या मूर्तींची पूजा चालू आहे. जोडीने हळद कुंकू वगैरे वाहत आहेत.
कुंकू.
टाका अक्षता. तुम्ही वा, तुम्ही बी वा. पहिले हळद हा टाका. जोड पाहिजे ना पूजेला, कोण जोड लागतो.
फायनली मित्रांनो आपले देव घेऊन झालेले आहेत. एक ठिकाणी गेलो होतो तर त्यांनी सर्व देवाचे नाव वगैरे सांगितले की कसं काय वगैरे. तर जिथे पहिल्या ॲड्रेसवरती गेलेलो तिथून आता देव बनवून घेतलेले होता मी. आणि आता आम्ही वरती इथे मंदिरामध्ये जाणार आहोत जय मल्हारच्या इथे. तर सर्व फॅमिली तिकडे उभी आहेत, ते काय डिसाईड करतील आणि नंतर मग वरती जाणार आहोत. हे मित्रांनो इकडे पाहू शकता वर भाद्र देवाचं नाव लिहिलेलं आहे, वर सॉरी वीरभाद्र देवाचं नाव लिहिलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही इकडे. हे बघा कसं मकारामध्ये देव बसवलेलं आहे. तर आता पुढे पण आपण सर्व देव बघत जाणार आहोत. पूर्ण आपण भंडारा वगैरे लावून घेतलेला आहे, आपण स्वतःच लावलेला आहे. असे इकडे मित्रांनो पाहू शकता इकडे अंजीर आहे, इकडे फुलं वगैरे विकायला बसलेले आहेत सर्व. इकडे कोपऱ्यासुद्धा मिळू शकतो प्रसादीसाठी, सर्व प्रसादीचं साहित्य वगैरे सर्व असतो. हे इकडे पण देवाचं नाव, वरती सर्व जाईपर्यंत सर्व सोय असते मित्रांनो. हे विठ्ठलाचे वगैरे मूर्त्या सुद्धा घेऊ शकता तुम्ही, पाहू शकता तिथे शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आहेत, सर्व मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि मित्रांनो पाहू शकता हे उमाजी नाईक आहेत आणि वरती अहिल्याबाई आहेत. हे दादा मला मिळालेला आहे, तर त्यांनी त्यांची ओळख करून दिलेली आहे. तर दादा हाय करा माझ्या यूट्यूब चॅनल फॅमिलीला. तर मित्रांनो पाहू शकता की भारी वरती स हे केलेलं आहे. तिकडे वरती सुद्धा एक मंदिरासारखे हे आहे. Bhavesh Khatate सर्च मारलात ना यूट्यूबवरती मिळेल.
काय
माझं यूट्यूब अकाउंट आहे. हां हां हां
आपलं यूट्यूबला टाका की नाश्त्याचं. हां,
तर मित्रांनो आता वरती जात आहोत आपण. आता आपल्याला दोन सबस्क्राईब वाढवून मिळालेले आहेत. तर मित्रांनो आता आपल्याला दोन सबस्क्राईब एकाकडून मिळालेले आहेत. तो मी व्हिडिओ करत होतो तर तो समजून गेला की मी ब्लॉग बनवतोय. तर तो स्वतःहून मला समोरून विचारावं आलं की यूट्यूब अकाउंटचं नाव काय आहे, तर मी सांगितलं Bhavesh Khatate म्हणून. हे इकडे मित्रांनो थंड पाण्यासाठी हे आहे. हे बघा पाण्याचं कुंड सुद्धा आहे, म्हणजे काहीतरी ज्यूस मला वाटते त्याच्यामध्ये काहीतरी आहे. हे इकडे फोटो वगैरे पण काढून देतात, इकडे फोटो वगैरे काढतात, लिंबू सरबत पण मिळतो. या अहिल्याबाई आहेत वरती, शंभू महादेवांची पिंडी हातात घेऊन आहेत उभ्या, त्यांचा पुतळा आहे तसं ते. आणि हे श्री हेंगडी प्रधान हे देवाचं मंदिर आहे. आपण आतमध्ये गाभाऱ्यात जाणार होतो होता. पाहू शकता मित्रांनो वरती नाव दिलेलं आहे ओम नमः भगवते वासुदेवाय नमः. आता आपण मित्रांनो मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि पाहू शकता इथून काय भारी व्ह्यू दिसतोय. हे बघा पूर्ण सर्व सिटी दिसते. आपण आणखी वर थोडा जाऊन दाखवतो तुम्हाला. हे अहिल्याबाईंचे स्मारक आहे, तिकडे जाऊन दाखवतो, पण आतमध्ये जायला अलाउड नाही, लॉक केलेलं आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही काय सुंदर दिसतोय. देवाचं स्थान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि भंडारा लावत आहोत मी, जिकडे मिळणार तिकडे मित्रांनो भंडारा लावायचं. बस आज भंडाराच भंडारा लावायचा. इकडे मित्रांनो पाहू शकता तुम्ही शिवाजी महाराजांचं हे आहे.
निघालो आहे.
हे बघा
औरंगजेबाची चाल यशस्वी झाली होती. संभाजींना रायगडा बाहेर काढण्यात यश आलं होतं. आता संभाजी आले होते पन्हाळ्यावर. पन्हाळ्यावर होते सरलष्कर सेना.
हे इकडे आपले शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय जिजाऊ. हे पाहू शकता मित्रांनो. हे मित्रांनो घोडा इथं फोटो काढण्यासाठी ठेवलेले आहे.
वरती मंदिर आहे, तर आता मंदिरात जाऊया. इकडे मित्रांनो पूर्ण शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ही खालची साईड आहे, इकडनं सुद्धा येऊ शकता. इकडनं पायऱ्या नाही आहेत. हे बघा, गणपतीचं मंदिर आहे इथे, पाहू शकता तुम्ही. हे इकडे मित्रांनो नंदी महाराजांचं स्थान आहे. नंदी महाराज की जय. पाहू शकता कसा फुगा फुगवतोय मित्रांनो बसून. आणि मित्रांनो आपला आणखी एक सबस्क्राईब वाढवलेला आहे आपल्या भावानी. भावा हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना. चला तर मित्रांनो आता वरती जायचं आहे आपल्याला.